जलबोगद्याला कोणाकोणाच्या परवानगी आहेत दाखवा, नंदाताई म्हात्रे. आज दिनांक पंचवीस रोजी पेण येथे प्रांत अधिकारी कार्यालयासमोर खारेपाट वाशी विभाग या शेतकरी बांधवाच्या आंदोलन पेटवणे धरणातील पाणी प्रश्नाबाबत या आंदोलनाचा मेन विषय आहे. पेटवणे धरणातील पाणी हे सिडकोच्या माध्यमातून परस्पर मुंबईला देण्याचा चाललेला आहे. याला विरोध करण्यासाठी सर्व वाशी खारेपाट विभाग याला जोरदार विरोध करत आहे. हेटवण धरण हे शेतकऱ्यांच्या हितासाठी बांधले होते, परंतु त्या धरणातलं पाणी शेतकऱ्यांना न देता परस्परच सिडकोच्या माध्यमातून हे पाणी मुंबईला देण्यात येत आहे. मोठमोठे जलबोगदे खोदण्यात आलेले आहेत. ज्या शेतकऱ्यांच्या जमिनीतून हे जलबोगदे जाणार आहे त्यांनासुद्धा याची कल्पना नाही, ना कुठल्या ग्रामपंचायत सरपंचाला याची कल्पना नाही. शि सिंचनाचे पाणी हे शेतकऱ्यांना मिळाले पाहिजे असं त्यांचा सातबारावर सुद्धा नोंद आहे, हे त्यांना मिळालेच पाहिजे. परंतु शासन कुठल्या तरी या शेतकऱ्यांना फसवतोय आणि दाखवतोय की शेतकऱ्यांना पाणी मिळत आहे. या शेतकऱ्यांच्या हक्काचे आहे ते पाणी शेतकऱ्यांना मिळालेच पाहिजे. यासाठी आज प्रांत अधिकारी कार्यालयासमोर सर्व शेतकरी बांधव तसेच सामाजिक संघटना यांचा शेतकऱ्यांनी जोरदार पाठिंबा दिला आहे. C N I Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी संजय गायकवाड, पेण, रायगड.
तर आज जो तुम्ही आंदोलनाला बसलात, अ, नेमक्या तुमच्या मागण्या काय आहेत आणि नेमकं याचं उद्दिष्ट काय?
मुख्य आमची मागणी हा पाणी आहे. आंदोलनाचा ब आंदोलनाला बसण्याचं कारण आहे की आमच्या हक्काचं हेटवण्याचं पाणी ते तीनशे फूट खोल म्हणजे शंभर मीटर जलबोगदा मारून नवी मुंबईकडे चोरलं जात आहे. एकीकडे आमच्या कालव्यासाठी आमचा निधी मंजूर झालेला आहे आणि त्याची वर्क ऑर्डर आलेली आहे. असं असताना दुसरीकडे हा जलबोगदा मारून नवी मुंबईला पाणी घेऊन ने नेलं जात आहे. ते कशासाठी? आमच्या सिंचनाचं पाणी नवी मुंबईकडे डिसेंबर महिन्या म्हणजे तेवीसव्या वर्षी डि डिसेंबर महिन्यामध्ये आम्ही आंदोलनाला बसलो होतो आणि त्याच दरम्यान साधारणतः दहा तारखेला किंवा बारा तारखेला ह्या जलबोगदाची वर्क ऑर्डर निघाली. कोणतीही मंजुरी न घेता ही वर्क ऑर्डर निघाली आणि तो पास थेट कोणतीही मंजुरी न घेता जलबोगद्याचं काम सुरू केलेलं आहे. आणि तिथे तिथल्या स्थानिकांचं म्हणणं आहे की तो जलबोगदा सुरुंग वगैरे लावून दगडं फोडून तो पाण्या बोगदा तयार केला जात आहे आणि आत्तापर्यंत त्यांनी तो बोगदा जवळजवळ शंभर मीटर खोल खोदलेला आहे. तिथल्या घरांना पण तडा गेलेले आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये आमच्या शेतीला जे सिंचनाला जो पाणी मंजूर केलेला आहे तो आम्हाला मिळेल का? आणि त्याच्या विरोधामध्ये आम्ही शासनाच्या निदर्शनास आणण्यासाठी इथे आम्ही हा लक्षवेधी आंदोलन पुकारलेला आहे. धन्यवाद.
ताई, आज तुम्ही प्रांत अधिकारी यांच्या कार्यालयात इथे आंदोलनाला बसलात, अ, नेमकं आपल्या मागण्या काय आहेत, काय सांगाल?
अ, ह्या मागण्या आमच्या नाहीये तर अख्ख्या पेण तालुक्याच्या आहेत आणि या मागण्या जर आम्ही आता गांभीर्याने घेतल्या नाहीयेत तर मात्र पेण तालुक्याचं अस्तित्वच धोक्यात आहे असं म्हटलं तरी अतिशयोक्ती ठरणार नाही. सध्या अ, एक जलबोगद्याचं काम चालू आहे. सिडकोच्या माध्यमातून नवी मुंबईला जे पाणी नेलं जात आहे त्या जलबोगद्याचं काम सुरू आहे, जे साधारण तेरा पॉईंट पंचवीस किलोमीटरचं काम आहे. आणि या जलबोगद्यामुळे हेटवण्याची हेटवणे धरणाची सुरक्षा धोक्यात आहे असं जलसंपदा विभागाचं मार्किंग आहे. आणि त्यांनी तो तसा फेरप्रस्ताव जलसंपदा विभागाला त्यांनी पुन्हा एकदा सिडकोला म्हणून सांगितलेलं आहे की तुम्ही फेरप्रस्ताव सादर करा, कारण तुमचं हे काम धरणाच्या निषिद्ध क्षेत्रात येत आहे, धरणाला धरणाला धोका आहे म्हणून. हा फेरप्रस्ताव सिडकोने एकोणतीस मे दोन हजार पंचवीस ला सादर केलाय, ज्याला की अजून मंजुरी मिळालेली नाहीये. या जलबोगद्याला नक्की कोणाकोणाची मंजुरी आहे? ब्लास्टिंगसाठी मंजुरी आहे का? भूगर्भ सर्वेक्षण विभागाची मंजुरी आहे का? सुरुंग लावण्याची मंजुरी आहे का? या सगळ्या मंजुऱ्या परवानग्या असतील तर हे काम सुरू असेल तर आमचं काही म्हणणं नाहीये, पण यातल्या कुठल्याही विभागाने कुठल्याही गोष्टीची परवानगी दिलेली नसताना सिडकोने फक्त ही वर्क ऑर्डर काढलेली आहे तेरा बारा दोन हजार तेवीस. मी तारीख मुद्दाम सांगतेय, तेरा बारा दोन हजार तेवीस. आम्ही सात डिसेंबर सात बारा दोन हजार तेवीस ते चौदा बारा दोन हजार तेवीस दरम्यान वाशी शिर्की खारेपाटाच्या माध्यमातून पेण खारेपाट विकास संकल्प संघटनेच्या माध्यमातून आमरण उपोषणाला बसलो होतो. त्याच उपोषणाच्या दरम्यान ही वर्क ऑर्डर काढलेली आहे घाईघाईमध्ये. त्यावेळेस कोणतंही डिझाईन तयार नव्हतं, कोणतंही टेक्निकल सँक्शन झालेलं नव्हतं, कोणतीही मान्यता नव्हती जलसंपदा विभागाची. आधी वर्क ऑर्डर आणि मग परवानग्या, हे कुठलं? आम्हालाही तिथे सुप्रमा मिळाली. त्यानंतर दोन वर्ष डिझाईन बनायला, टेक्निकल सँक्शन व्हायला लागली, तेव्हा कुठे आज ती वर्क ऑर्डर निघाली. इथे मात्र उलटी गंगा का वाहतीये? तर त्याचं उत्तर आपल्याला हे कॉन्ट्रॅक्ट कुणाला दिलंय ह्या नावामध्ये लपलेलं आहे. हे कॉन्ट्रॅक्ट मेघा इंजिनिअरिंगला दिलेलं आहे. मेघा इंजिनिअरिंग कोण आहे? कॉन्ट्रॅक्ट कितीच आहे? तर हे कॉन्ट्रॅक्ट एक हजार बेचाळीस कोटीचं आहे. मेघा इंजिनिअरिंग कोण आहे? तर मेघा इंजिनिअरिंग ही भाजपला सगळ्यात जास्त इलेक्ट्रॉल बॉन्डच्या स्वरूपात फंड देणारी कंपनी आहे. सहाशे चौसष्ट कोटीचा फंड या कंपनीने भाजपला दिलाय त्याची भरपाई म्हणून हे जर कॉन्ट्रॅक्ट दिलेला असेल असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. म्हणजे तू कोणतरी भाजपला निधी देतो निवडणुकीसाठी आणि मग त्याच्या अगेन्स्ट त्याची परतफेड म्हणून जर त्यांना असे कॉन्ट्रॅक्ट देऊन नागरिकांचं आयुष्य धोक्यात घालण्याचं काम सरकार करत असेल, त्याच्या विरोधात सुद्धा आवाज उठवला पाहिजे. सगळे नियम धाब्यावर बसून हे काम सुरू आहे. स्थानिक आमदार बोलायला तयार नाहीयेत कारण ते भाजपचे आहेत. आपल्याला माहिती आहे करोडोंचा पैसा त्यांनी उधळला निवडणुकीमध्ये, कुठून आला होता हा पैसा? आणि आज आपण त्यांना बोलू की ह्या कामाला विरोध करा, अजिबात ते करू शकणार नाही, मूग गिळून गप्प बसणार. ते मेघा इंजिनिअरिंगला घेऊन याच प्रांत कार्यालयामध्ये येऊन वाटाघाटी करतायत नुकसान भरपाईच्या. त्यांना हा प्रश्न पडत नाही की हे पाणी नवी मुंबईला जे दिलं जात आहे ते पाणी आमचं पेणकरांचं हक्काचं पाणी आहे. वास्तविक त्यांनी भूमिका घेतली पाहिजे होती की बाबा नवी मुंबईच्या अगोदर पेणकरांचं काम चालू करा, पेणच्या जनतेला आधी पाणी द्या. तशी भूमिका न घेता या मेघा मेघा इंजिनिअरिंगच्या मागे हे ठामपणे उभे राहिले. त्यामुळे आम्हाला काळजी वाटते की हे जर असेच गप्प बसले तर मात्र जनतेचा आक्रोश वाढत जाणार आहे. आम्हाला आमच्या जीवाची पर्वा आहे, आम्हाला आमच्या धरणाची पर्वा आहे, म्हणून हे आंदोलन होत आहे. हे काम तातडीनं थांबवलं पाहिजे अशी आमची मागणी आहे.